Buldhana मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ आज खासदार rakshatai खडसे या सहभागी झाल्या. सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये बुलढाणा लोकसभा क्षेत्र शिवसेना व महायुती अधिकृत उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ खासदार श्रीमती rakshatai खडसे यांनी आमदार संजय गायकवाड यांच्यासह मोताळा तालुक्यातील मौजे माकोडी, दाभाडी व तळणी आदी गावांमध्ये मतदारांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या यांना सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी महायुती उमेदवार प्रतापराव जाधव यांना मताधिक्यांनी मोठ्या निवडून देण्यासाठी प्रत्येक बूथवर जास्तीत जास्त मतदान करण्याचं यावेळी आवाहन केले. दरम्यान आज rakshatai खडसे यांनी केलेल्या प्रचाराला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. त्यांनी ठिकठिकाणी मतदारांशी देखील संवाद साधला. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.